तर नमस्कार ताईलोक, भाईलोक, आईलोक, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला ज्याचं नाव आहे कॉमेंट्रीची कटकट. ना आजचा आपला एपिसोड लय टॉपिक लेटेस्ट घडामोडींवर सगळा आजचा एपिसोड आहे ना. आता परवा आली, मला वाटतं परवा, हा परवा असं चालू होतं Asia Cup. एशिया कपबद्दल जर आपण स्टार्टिंगला बोलू, भरपूर पुरं व्हिडिओ लय काही बोलायचं. Asia Cup, परत हार्दिक पांड्या आपली हेअरस्टाईल भाईनी केली आहे जोरदार एकदम. त्यानंतर रोहित शर्माने योयो टेस्ट पास केली, जे मागच्या व्हिडिओ मी बोलत होतो असा होल तसा होल, पण त्याचा रिझल्ट एक लागलेला आहे. त्यानंतर starcने रिटायरमेंट घेतली. अजून भरपूर काही टॉपिक आहेत त्याच्यावर आपण बोलू आता. तर Asia Cup चालू होतं ना. एशिया कपचं दोन ग्रुप आहेत, ए ग्रुप ना बी ग्रुप. ए ग्रुपमध्ये आहे इंडिया, पाकिस्तान, ओमान ना UAE. ना दुसऱ्या ग्रुपमध्ये आहे बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग ना श्रीलंका. आता तुम्हाला काय वाटतं कोण येईल? मला तर वाटतं फायनल, माझ्या हिशोबाने सांगता बघ, मला तरी वाटतं फायनलला इंडिया ना अफगाणिस्तान असू शकतं. कल्पेश भाई, तुला काय वाटतं कोण असू शकतं तुझ्या मते फायनलला?
इंडिया तर फिक्स आहे, समोरचा कोणी असू दे.
नाही नाही, अंदाज अंदाज तुझा प्रेडिक्शन सांग. माझ्या मित्रांना विचारतो हा मी प्रेडिक्शन. तुला काय वाटतं कोण असू शकतं इंडिया आणि
इंडिया आणि पाकिस्तान असले जाम मजा येईल.
मजेल? तुला काय वाटतं आकाश भाई, तुझा प्रेडिक्शन काय इंडिया आणि
ओमान आणि UAE पाहिजे.
फायनलला? हे माझा असं मित्र हा, म्हणून यांना समोर आणत नाही मी. यांचं प्रेडिक्शन बघा कसं आहे. तर ये काय बोलतो ना, हा मला तर वाटतं इंडियाना अफगाणिस्तान, पाकिस्तानला काय भिकारीस्तान बोलतो मी त्यांना, काय नाही यांना पकडत नाही, कारण त्यांची आता ट्रायंगल सिरीज चालू आहे तिकडं. कुठं? UAEमध्ये. कोणची? UAE, Pakistan, अफगाणिस्तानची. ना काल आज त्यांची फायनल आहे ट्रायंगल सिरीजची आहे का, कोणची? अफगाणिस्तान ना पाकिस्तानची. अफगाणिस्ताननी यांना कुत्र्यासारखं हरवले. आणि म्हणजे त्या दिवशी यांचा प्रेस कॉन्फरन्स झाला, मी यांचा एक इंटरव्ह्यू बघला रिअली मला स्क्रोल करता करता, आणि त्यांना असा झाला की त्यांचा तो सलमान अली आगा यांचा कॅप्टन आहे सध्या, बाबर ना रिजवान, एक व्हाईट लिपस्टिक ना एक बाबरी, दोघांना तिकडे हाकलून दिले सध्या. ना आता सगळं नवीन प्लेअर भरल्याने हवी. यांचा यो याचं नाव का आपला सलमान अली आगा, यो असा इंटरव्ह्यूला फुल याच्यानं बसलेला आहे ना का रशीद खानला एक इंटरव्ह्यू म्हणजे समोरच्या मीडियावाल्याने प्रश्न विचारला का अफगाणिस्तानचा रशीद खान कॅप्टन म्हणून, का तुम्ही आता एशियामधल्या सेकंड नंबरचा टीम आज बोलतं, तुम्हाला कसा वाटतं? त्याने उत्तर देत होता ना, यो हे हे असं हसायला लागला सलमान अली आगा. त्याला वाटलं का पहिल्या नंबरला त्यावी आहेत, पहिल्या नंबरला बाबा इंडिया आहे. हा ना, यो हसत होता ना, मला असं हसायला येत होता त्याच्या बघून ना, लोकांच्या कमेंट वाचून असं पोट हसून पोट दुखायला लागला. तर पाकिस्तानला नाही भिकारिस्तानवाल्यांना असं वाटतं की आम्ही एशियामधली एक नंबरची टीम आहोत, तर बाबा एक नंबरची team India ह, जगान पण एक नंबर सध्या इंडियाच आहे. तुम्ही जाऊन आमचा रेकॉर्ड बघा सध्या ना. रलाच प्रश्न त्या बाजूला रला. त्यांची ट्रायंगल सिरीज चालू आहे का. ट्रायंगल सिरीजमध्ये झालं असं का पहिली मॅच पाकिस्तान जिंकला अफगाणिस्तान बरोबर ना, जिंकल्यावर या ना असा फुल कॉन्फिडन्स मग त्यांचा असं म्हणजे त्या मॅचच्या आधी शोएब अख्तरनी सांगलेला, त्यांचा पाकिस्तानचा जागा तो बी, तर त्यांनी सांगला की ही पाकिस्तानची जी टीम आहे ना ही कुठे न्यायचं लायकीची नाही आहे, ठीक आहे. तर चुकून पहिली मॅच हे अफगाणिस्तान बरोबर जिंकलं ना शोएब अख्तरला त्यांच्या लोकांनी असा ट्रोल केला क तुला का घंटा समजतं का, तुला या समजतं का, त्या समजतं का, बघ यावेळी पहिली मॅच जिंकली असा तसा. शोएब अख्तर बोलला यावेळी फक्त याच मॅच जिंकू शकता आणि यांना कुठं बाहेर न्यायच्या लायकीचं नाही येत, येतं नाही सरळ सांगला ना. दुसरी मॅच ही जेव्हा झाली अफगाणिस्तान बरोबर तेव्हा कुत्र्यासारखं हारलं ना. ते हारलं बी असं सांगून फायदा नाही, म्हणजे आता जाऊन दे, मी काही बोलत नाही त्याच्यावर, पण ते हारलं आवरा डेंजर. म्हणजे त्यांच्या आता फखर जमान यो एक्सपिरियन्स प्लेअर आहे, त्याला कुठं बी कवा बी पाठवतात, कवा दुसऱ्या नंबरला पाठवतील, कवा चौथ्या नंबरला पाठवतील. शाहीन शाह आफ्रिदी आवरा यांचे एक्सपिरियन्स बॉलर, त्याला कुत्र्यासारखा जोरला. अजून तो आपला का त्याला Virat कोहली दोन चक्कर मारले, त्याचं नाव काय माहिती त्याचा तो?
हरीश राव.
हॅरिस रौफ. हा हॅरिस रौफ भाई, हॅरिस रौफला पण त्या दिवशी झोर अफगाणिस्तान सोरा UAE वाल्यांबरोबर यांच्या दोन मॅचेस झाल्या, त्यावेळी बी यांचा घाम करला. म्हणजे पाकिस्तानी यांच्यावर तो 206 रन मारलेलं पहिल्या इनिंगमध्ये, UAEने काहीतरी 180-82 रन मारलं. आता UAE सारखे जर टीम तुमच्या अपोनंटला चेस करताना 180-82 रन मारतं तर मग यांची लायकी काय ती आपण समजू शकता. मी तुम्हाला सांगतो, चॅलेंज देतो मी, चला तुम्हाला सांगतो, मला तर 100% असा डाऊट क इथं भले UAE हारून दे, पण पहिल्या ग्रुपच्या ज्या मॅच होतील आपल्या ए ग्रुप आणि बी ग्रुपच्या आशिया कपच्या, त्याच्या मनात इथे वाटतं UAE ना ओमान या दोघांपैकी एक कोण ना कोणतरी यांचा काम करेल, मला तरी आवरा वाटतं, 100% वाटतं का. इंडिया विरुद्ध तर तुमची जिंकायची लायकी नाही आवरा सांगतो मी, पण अफगाणिस्तानला स्ट्रॉंग का बोलतो मी? अफगाणिस्तानची मी बॉलिंग दोन्ही मॅच हायलाईट्स बघल्या. अफगाणिस्तान जो 4 बॉलर असं प्रीमियम बॉलर, रशीद खान जो इकॉनॉमिकल बॉलर, भले विकेट घेऊ नाही घेऊ पण त्याची बॉलिंग लाईन टू लाईन ठीक आहे. त्याच्यानंतर तो नूर अहमद चेन्नईमध्ये आपल्या खेळतं, तो बी प्रीमियम बॉलर हा. त्याच्यानंतर हजरतुल्ला ठीकठाक बॉलर, फास्टर बॉलर. नबी पण चांगली बॉलिंग करतं, इकॉनॉमिकल बॉलिंग करतं. हे 4 बॉलर झालं ना. अजून एक तो फजल अल फारुकी ये ना, एक आणखी ते नवीन आणले त्याचा असगर अफगाण असं काहीतरी नाव, म्हणा नावच त्याच्या तोंडाने घेता नाहीये, आवरा कठीण नाव त्याचा. तो एक ना कोणतरी एक अटल म्हणून बॅट्समन आणले त्यावेळी ओपनिंगला. तो अशी स्ट्रॉंग टीम आहे ना यांची. म्हणजे ना मला या बोलायचं T20 format आहे, लॉंग फॉर्मॅटचा सांगू नाही शकत आपण. T20 फॉर्मॅटमध्ये ना 2 ओव्हरमध्ये गेम बदलून जातं. कवा बी काय आपलं समजा 2-3 विकेट फटाफट गेलेले असतील नंतर जर काही बी होऊ शकतं म्हणजे या असेल तर नाही. या मॅचीनं ना गरज लागणार आपल्याला आपल्या कुंफू पांड्याची गरज सांगतात. 33 नंबर जर्सी भाई आपला किंग, किंग नाही किंग Virat च आहे, चुकून बोललो पण का बोलतात हार्दिक पांड्याची गरज लागणार का तुम्हाला सांगतो मी. टीम आपली ना बोलायला गेलो तर ओपनर आपला अभिषेक शर्मा, शुभमन गिल. आता शुभमन गिल व्हाईस कॅप्टन म्हणजे शुभमन गिललाच खेळवतील यावी 100%, किती पण काही पण केलं तरी ना. जरी ओपनिंग सुरुवात म्हणजे खराब झाली समजा, चुकून सांगतो मी, चुकून ज्याला विकेट सूर्या गिल ना अभिषेकचा लवकर, नंतर ना सांभाळणारा माणूस फक्त पांड्या आहे ना. पांड्याने त्या दिवशी हेअरस्टाईल अशी केली, एंट्री अशी झाली की बाबा बाबा, म्हणजे त्याच्या हेअरस्टाईलवर बोला झाला तर त्याची मनात वाटतं केस आफ्रिकन त्यांनी एकदम या स्टाईलमध्ये रंगवले आणि ते सफेद नाही केस इंग्रजांचा ना, कलर त्याचा आफ्रिकन किंवा वेस्ट इंडिजचा बोलू शकता ना. ते जसा बसमधल्या उतरला त्या दिवशी एंट्री झाली त्याची ना, मला तर वाटतं पाकिस्तानीवाले रील बघले असतील ना, यांची फाटली असेल की बाबा आमचा काही खरा नाही आता ना, अशी डेंजर हेअरस्टाईल वाहिनी बनवलेली आहे.
ना त्याच्यानंतर हे झालं एशिया कपबद्दल बोलायचं. एशिया कपबद्दल म्हणजे मला याच बोलायचं का श्रीलंकाची टीम पण म्हणजे आपला पूल लोअर पूल म्हणजे पाकिस्तानला तर गिनतीन आपण धरीत नाही, यांना हरवून टाकू ना. ओमान ना UAE बरोबर आपल्या प्रॅक्टिस मॅच आहेत असं आपण समजू शकतो ना. फायनल जिंकासाठी, सेमीफायनलला पोहोचासाठी आपल्याला जास्त कठीण येणार नाही. आपल्या साईडच्या इंडिया तर कन्फर्म, पाकिस्तानचा काही सांगू शकत नाही जल का नाही आपण, पण तिकडूनच्या मला तरी वाटतं बांगलादेश, हाँगकाँग, श्रीलंका ना अफगाणिस्तान यांच्या आपापसात लय मारामारी होतील, आवरा सांगतो मी. कारण बांगलादेशची बॉलिंग साईड लय चांगली आहे, टस्किन अहमद बिमद जो आहेत, तरी बांगलादेशचा यावर्षी एक गोष्ट का झाली असेल माहिती आहे का, तो मुशफिकुर रहीम जो 150 वर्ष झाला खेळतो त्यांच्या टीममधल्या ना, 200 वर्ष झाला शकीब अल हसन खेळत होता, ते दोघं पण नाही आहेत, सगळं नवीन प्लेअर आले त्यांचं आता ना. बॉलिंग साईड फक्त ते हत टस्किन अहमद वगैरे त्यांचं हत हो, तर मेहदी हसन वगैरे एक दोन दोन चार प्लेअर हत त्यांचा समजा ना, एक आपला लिटन दास ओपनिंग बॅटिंगला समजा बोलू शकतो, हे 2-3 प्लेअर हत यांच्या जीवावर बांगलादेश जिंकली तर जिंकली. श्रीलंकेच्या टीमला आपण या नाही करू शकत, आपण नजरअंदाज करू शकत नाही, कारण मागच्या फायनलला आपल्याला तेच होतं, सिराजने 50 ऑलडाऊन नाही का, सिराजने 6 विकेट घेतलेलं, 50 ओव्हर काहीतरी ऑलडाऊन केलं तर यांचा आपण पण सीन असा होता तेव्हा त्यांची बॅटिंग लाईन बोगस होती ना. आता पण समजा आता त्यांची झिम्बाब्वेविरुद्ध काल का परवा एक मॅच झाली, त्याच्यात पण त्यांचा 80 ऑलडाऊन झाला. पण एक आशिया कपला 2022ची जे Asia Cup झाली त्याच्यात पण त्यावेळी पाकिस्तानला फायनल हरवलेली होती, आपण तर तेव्हा सेमीफायनललाच हरलेलो काहीतरी ना. आता ही मागच्या वर्षीची फायनल होती, याच्यान मोहम्मद सिराजने समजा आपल्याला जिंकून दिली. या मोहम्मद सिराज जो Asia Cup जिंकून देणार होता त्याचा या एशिया कपला नाव पण नाही बघा तुम्ही. Gambhir चा राज चालू बाबा, राजकारण ठेवू बाजूला, ज्याच्या मागचा एपिसोड बनवले जाऊन बघा तुम्ही. तर होतं असं आता की श्रीलंका, बांगलादेश ना आणखी अफगाणिस्तान यांच्या टफ फाईट होल, कोण येईल वरती काही सांगता नाही आहे. मला तरी वाटतं पर्सनली अफगाणिस्तान येईल 1 नंबरला, इकडून 1 नंबरला इंडिया येईल, तिकडून 2 नंबरला श्रीलंका येईल, मला तरी असं वाटतं ना. इकडून 2 नंबरला मी तर बोलतो UAE किंवा ओमान येऊन दे, भिकारिस्तान लवकरात लवकर बाहेर जाऊन दे, यांची मजा यायला. म्हणजे मला हरल असं का वाटतं तुम्हाला सांगतो, पाकिस्तान हल्ली सध्या वाडगा येऊन बसतं अख्ख्या वर्ल्डमध्ये, ठीक आहे. मी काल नाही एक असा फक्त चेक केला, एक रिअल UAEचा, ठीक आहे, एक रिअल म्हणजे आपला जसा 1 रुपया तसा एक रिअल, तर एक रिअल UAEचा 750 रुपये पाकिस्तानचा. आता तुम्ही विचार करा, हा म्हणजे किती यांच्याने म्हणजे यावेळी डील करू शकता, फिक्सिंगचा तर त्यांच्याने याच नाही का, जुन्या कालापासून चालत आले. तर मला नाही वाटतं काही बी होऊ शकतं, पाकिस्तान पैशासाठी भिकाऱ्यांसारखं बाहेर पण जाऊ शकतं ना असं वाटतं. इंडिया येईल टॉपला इकडून, तिकडून येईल अफगाणिस्तान, श्रीलंका, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कोण वरती येईल, कोण खालती येईल, कोणची फायनल लागेल, क होल क नाही ना. आपलं प्लेअर फॉर्ममध्ये असो नसो, BCCIचा अध्यक्ष जय शाह आपला ICCमध्ये त्याचं नाव चांगला त्यांनी बरोबर दिमाग लावले, जे आउट ऑफ फॉर्म प्लेअर आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ओमान UAE बरोबर मॅच ठेवल्या. मला तर 100% वाटतं आता शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन बनवले, तो आता यांच्या विरुद्ध कोणत्या विरुद्ध तरी 100% सेंचुरी किंवा 50 मारेल UAE नाही तर ओमान बरोबर. स्काय आउट ऑफ फॉर्म होता तो पण फॉर्मला येऊन जाईल ना. आपला लोअर पोल 100% आपण 1 नंबरला येतो आवरा सांगतो मी. दुसऱ्या ग्रुपमधल्या कहोल त्या बघू, फायनल सेमीफायनलला अफगाणिस्तान आली तर टफ मॅच बघायला मजा येईल ना. आता त्याच्यानंतर जर बोलायचा झाला दुसरा टॉपिक, हां, मिचेल starcनी रिटायरमेंट घेतली ना, त्याचा ट्विट वचला मी का त्यांनी काय सांगला 2027चा वर्ल्ड कप माझ्या म्हणजे जसा Rohit sharma आपला, Rohit sharma तो पुरे आपण, पण Rohit sharma जसं बोलतो की 2027चा वर्ल्ड कप, Virat पण सांगतो 2027चा वर्ल्ड कप आम्हाला जिंकायचा ना, असं लय प्लेअर आहेत. जसं बोलाय 2027ला Rohit sharma 40 वर्षाचा होतं, Virat कोहली 39 वर्षाचं होतं, जॉस बटलर, तुझा आपला जो रूट, हे जे प्लेअर आहेत, अजून आफ्रिकेचे 2-3 प्लेअर आहेत याच्यान, हे सगळे प्लेअर आहेत ना, यांच्यासाठी लास्टचा वर्ल्ड कप असेल तर सगळं तुटून पडतील. विल्यमसन झाला, हे सगळं तुटून पडतील या वर्ल्ड कपसाठी. हा का ना. तर starcने काय सांगला, मी T20 फॉर्मॅटमध्ये रिटायरमेंट घेतो. हालाकी त्यांनी जर तिन्ही फॉर्मॅट बघला आपण तर त्यांनी 700 प्लस विकेट घेतलेले आहेत starcनी, टेस्ट फॉर्मॅट असो, T20 format असो किंवा वन डे फॉर्मॅट असो. तर त्याचा म्हणणं असा की मी फक्त टेस्ट ना वन डेच खेळन ना, तो होत असा बॉलर समजा ना. त्यांनी काय सांगला, हा तर त्यांनी त्याच्या या वर्ल्ड कपसाठी ना याच्यासाठी रिटायरमेंट घेतली ना. जसं मला तरी असं वाटतं आता आपण बुमराच्या मागं ना बुमरावर लय डिपेंड आहो आपल्या सगळ्या गोष्टी ना. यावेळी वर्कलोड मॅनेजमेंट ज्या बोलताना या गोष्टी Gambhir झाला, bcci व्हायला झालं, अजित आगरकर झाला, तर मला तर वाटतं ना आता एशिया कपला याला खेळवायची गरज पण नव्हती बुमराला, म्हणता वाटतं बुमरा शिवाय यावेळी जायला पाहिजे होता. कारण या असं चिंदी बिंदी चिल्ले मिल्ल्या टीमसाठी तुम्ही जर बुमराला लागत असेल तुम्हाला तर मतलब नाही ना. बुमरा बिमरा कसा तुम्ही बुमराला कवा खेळवाला? आता मला वाटतं 2026ला T20 world cup, त्याच्यामध्ये 15-16 आपल्याला आता तोपर्यंत 15-16 T20 होतील आपल्या. त्या 15-16 T20मध्ये त्याला 10 मॅचमध्ये द्या तुम्ही आराम ना, जेव्हा तुमचा वर्ल्ड कप येईल जाऊ त्याच्या आधी 5-6 मॅची त्याला खेळवा ना, डायरेक्ट वर्ल्ड कपमध्ये उतरवा. आता का होल, आता होतं असा बुमराला IPL P खेळायची आहे, बुमराला तुम्हाला टेस्ट पी खेळून त्याच्याला 50-50 100-100 ओव्हरी करून द्यायच्यात. आता वन डेचा काही मॅच आल्या तर त्याच्या मी तुम्हाला बुमराला खेळवायचा. तर मला तर वाटतं वर्कलोड मॅनेजमेंट comentrichi katkaटवाल्यांजवळच्या शिका तुम्ही. काही बी सांगतो, माझं फॅन आहात मी हाव, आमच्यावाल्या शिका तुम्ही ना, आम्ही तुम्हाला ज्ञान देऊ शकता तुमच्या BCCIपेक्षा चांगलं ज्ञान आम्हाला असं आम्हाला वाटतं. कारण बुमराचं वर्कलोड मॅनेजमेंट मी आवराच सांगेन, या घरात नाही एशिया आपला बुमराची, पण तुम्ही वरुण चक्रवर्ती बस झाला तुम्हाला सांगतो मी. आमचा वरुण चक्रवर्ती 4 ओव्हरींना मी सांगतो 5-6 विकेट घेऊन मोकला असेल तो प्रत्येक मॅचमध्ये तुम्हाला सांगतो मी. पाकिस्तान विरुद्ध फक्त थोडीफार टफ मॅच झाली तर वरुण चक्रवर्तीने हार्दिक पांड्या संपलाला काही टेन्शन घ्यायचा नाही. मला जसं वाटतं गावा गावा की नाही का एक भीती असते ती नाही का, यावेळी दबावान खेळतात पाकिस्तान विरुद्ध, असून दे तो विषय आपण बाजूला. त्यांना जास्त भाव दिला का ते मग या होऊन जाते नाही, हाईप होऊन जाते, त्याची हाईप करायची पण नाही, त्यांना कुत्र्यानेच करायचं गावा बी आयुष्यभर. तर होतं असा. तर बुमराच्या बाबतीत वर्कलोड मॅनेजमेंट शिकायला पाहिजे. जसं starcने रिटायरमेंट घेतली T20मध्ये, मी असं नाही सांगितलं की बुमराने रिटायरमेंट घ्यावी, पण बुमराला या चिंदेमेंदे गेममध्ये खेळू नका. IPLमध्ये जर त्याला खेळायचं असेल तर खेळून द्या, पण जर देशाच्या या खेळताना त्याला टेस्ट ना वन डेमध्ये खेळवा, जेव्हा वर्ल्ड कप येईल त्याच्या आधी 3-4 मॅची खेळवा, तुम्ही करू शकता असा. नाही तर असा होईल तुम्ही प्रत्येक मॅचला त्याला खेळवाल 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 ना चुकून झाला अनफिट मग केला वाटवला, जसा Gambhirने केली आपला, तर असून दे. हां मला या बोलायचं, starcने घेतली रिटायरमेंट. त्याच्यानंतर Rohit sharma मागच्या याच्या मिनी का सांगला एपिसोडमध्ये Gambhir ने केला वाटवल्या एपिसोडमध्ये मी कसं सांगला तर रोहित शर्मासाठी BCCIने नवीन नियम करलेला, कुठली ब्रोन्को टेस्ट काहीतरी तिचं नाव, ब्रोन्को टेस्ट. हा का, यो यो टेस्ट तर होतीच, सगळ्या प्लेयरांना असतात, तर ब्रोन्को टेस्ट अशी काहीतरी होती ज्याच्यानं काहीतरी मला वाटतं 8 मिनिटां का, सॉरी 2 मिनिटां का 4 मिनिटां 8-9 किलोमीटर धावायचा होता, असं काहीतरी होता. काही ते असेल त्या इंस्टाग्राम नाही यूट्यूबला याच्यावर बघा, गुगलवर जाऊन तुम्ही बघा काय त्या, पण यो टेस्ट ठेवलेली ना. Rohit sharma यो यो टेस्ट बी सक्सेसफुली पास झाले ना, ब्रोन्को टेस्ट बी सक्सेसफुली पास झाले. Rohit sharma फॅन मी पण हाव, लय मोठा फॅन हो, माझा मित्र बी आहेत. तर Rohit sharma फॅन साठी मोठी चांगली खबर ही, किती पण काही पण करा तुम्ही, कारण Rohit sharma म्हणजे एखाद्या माणसाचा मी सांगतो ना मेल इगो, हा का मेल इगो असं बोलू शकतो आपण, या गोष्टीला मेल इगो बोलू शकतो किंवा एखाद्या माणसाची जिद्द बोलू शकतो आपण. 2027चा वर्ल्ड कप म्हणजे 2011ला ज्या माणसाला वर्ल्ड कपमध्ये वन डेच्या घेतला नव्हता, त्या गोष्टी त्याच्या मनात अजून हत 15 वर्ष झाली ना, तो सांगतो की 2027 का वर्ल्ड कप मेरे जहन में है. मी रो वाक्य प्रत्येक व्हिडिओ नसतं माझा, मनात असं वाटतं जवळ 2027चा वर्ल्ड कप जिंकत नाही ना यो माणूस, तर मना असा लय वाटेल त्याच्यासारखाच की भाई नाही का मेहनत घेताना त्याने त्या गोष्टीसाठी मेहनत पण घेतली, त्याच्यावर लय प्रश्न उचललं लोकांनी का याचा फिटनेस नाही, याचा या नाही त्या नाही, असं नाही तसं नाही. भाईनी यो यो टेस्ट बी पास केली, ब्रोन्को टेस्ट बी पास केली, खबर अशी पण बसली का 9-10 किलो वजन बी त्यांनी घटवले ना. दुसरी खबर ते टेस्टचा स्कोर बी टाकलं 19.4 बीर, पण ते सगळं फेक आहेत असा मी या पण ऐकायला. ते टेस्टचा स्कोर म्हणजे काय बोलतात बाहेर काढीत नाही, BCCI वाले सांगित पण नाही ते, असो XYZ द्या. तर भाई पास झाला, त्याला महत्त्व, यो टेस्ट पास झालेला, ब्रोन्को टेस्ट पास झालेला ना. आता ऑस्ट्रेलिया विरुद्धची सिरीज त्याच्यानं भाईची बॅटिंग बघायला भेटेल ना, बॅटिंग बी तगडी बघायला भेटेल आवडा सांगताव, पार तलवारबाजी होणार आवडा सांगताव. आजपर्यंत जडेजाला आपण फिरताना बघले, पण तिकडं उट्टी टाकेल Rohit sharma आवरा सांगताव मी. त्याच्यानंतर बोलायचा झाला तर आता आपला टॉपिक करला, अजून का टॉपिक भाई लोक तुम्हाला काही?
तू पाकिस्तानचा काय शर्ट घातलाय?
मी पाकिस्तानचा शर्ट भाई, पाकिस्तानचा शर्ट बिर्ट नाही घातला, पिस्ता कलर आहे, पाकिस्तानचा हिरवा कलर आहे. असून दे, माझे मित्र माझं मजा घेताना व्हिडिओ चालू असताना. पण मला या बोलायचं हा आशिया कपबद्दल बोललो आपण. बरं हा श्रेयस ayyar, अरे श्रेयस ayyarसाठी पण गुड न्यूज आहे. श्रेयस ayyarची गुड न्यूज असे, श्रेयस ayyarला टेस्ट टीममध्ये सिलेक्ट नव्हता गेला ना, पण आता ऑस्ट्रेलिया विरुद्ध, ऑस्ट्रेलिया ए विरुद्ध, सॉरी ऑस्ट्रेलिया ए विरुद्ध ना वेस्ट इंडिज ए विरुद्धच्या मॅची हत इंडिया एच्या, त्यांच्या श्रेयस ayyarला कॅप्टन बनवले. श्रेयस ayyar फॅन फॉलोइंगसाठी चांगली गोष्ट आहे ही. पण मला असं वाटतं की भाई मेन टीममध्ये पाहिजे होता, किती पण काही पण गेला तरी, पण त्याला कॅप्टन बनवले ना. तिथला त्या टीममध्ये 2 प्लेयरांची नावं नाही आहेत, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं त्यांचा करिअरचे वाटवला करीत घेतले Gambhirने किंवा BCCIने. त्याच्यानं एक नाव नाही करुण नायरचा, dear cricket give me one chance, त्याला वन चान्स का 4 चान्स दिले, पण 4 चान्स पण त्यांनी 4 चान्समध्ये लवलं नाही काही त्यांनी ना, त्याचं नाव नाही आहे त्याच्यानं मला तर वाटतं त्याचा कार्यक्रम होऊ शकतो आता. आणि दुसरा प्लेयर ज्याचं नाव आहे सरफराज खान, जो की लय भारी प्लेयर आहे भाई, पण कुठला तरी राजकारण होतं ना, या राजकारणामुळं मला तर वाटतं का बोलतात, राजकारण बाजूला ठेवून त्याला एक चान्स द्यावी ना, त्याच्या खेळावर या करायला पाहिजे. बाकी या गोष्टी जरी हां, ना आणखी एक गोष्ट राहिली, इरफान पठाण भाईचा 2020चा व्हिडिओ viral होतं, ज्याच्यानं त्यांनी बोललेला का Dhoni ने माझा करिअर खाला. म्हणजे असा नाही बोलला तो, तो असा बोलला की 2008-9ला Dhoni मुलं माझा म्हणजे करिअर संपला, असं त्याचा म्हणणं होता. म्हणजे त्यांनी असं त्याच्यानं सांगले का तो 2020चा व्हिडिओ हा का त्याचा इंटरव्ह्यू दिलेला, तो आता viral होतं. त्याच्यानं असं झालं का Dhoni, म्हणजे असं झालं का इरफान पठाण बोलतं का मी Dhoni ला जाऊन, म्हणजे एका इंटरव्ह्यूत Dhoni ने सांगला मॅच झाल्यावर का इरफान पठाण जवळच्या चांगली बॉलिंग हो नाही, तर बोलतं मी चांगली, इरफान पठाण सांगतं मी चांगली बॉलिंग करीत होतो, विकेट बी घेत होतो. मी Dhoni ला जाऊन विचारलं का मी माही मी काय करू, म्हणजे नाही का कसा मी काय करू माझ्या टीममध्ये या वयासाठी. तर Dhoni सांगतं काही नाही, तू चांगला खेळतस, खेळत राहा. झला बोलतं Dhoni खेळत राहिला, बोलतं मी खेळत राहिलो पण माझं नाव अचानक गायब झाला. तर मग त्यांनी सांगला का बोलतं एक का बोलतात ती अशी स्टेटमेंट मरली त्यांनी, का बोलतात ती कॉन्ट्रोवर्शियल झाली. त्यांनी सांगला का मना कोणत्या रूममध्ये जाऊन हुक्का पाजायची सवय नव्हती. म्हणजे त्याचा म्हणणं असा होता की Dhoni हुक्का पितं, Dhoni ला जे बाकी प्लेयर होतं ते हुक्का पाजायचं म्हणून त्यांचा टीममध्ये सिलेक्शन व्हायचा, त्याचा असा म्हणणं होता. लय कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट होता. पठाणनी त्याच्यावर लई काही काही या पण केले नाही, याच्यावर लई व्हिडिओ पण झालं. तर मला तरी वाटतं बाबा पठाण बाबा तू लई भारी प्लेयर, तुझ्याबद्दल लई रिस्पेक्ट ना. बोलायचा झाला, तुम्ही हॅट्रिक घेतलेली पाकिस्तान विरुद्ध, ती कोण विसरू शकत नाही. तुम्ही इंडियासाठी चांगल्या गोष्टी काही काही केल्या, पण हुक्का पिऊन काही पोरांचा सिलेक्शन नव्हता हो. कारण Dhoni ला किती पण शिवा दिल्या, थाला फॅन्स, थाला फॅन्स कमेंट करा, लक्षात ठेवा, तुम्ही कमेंट्स करा, पठाण का बोलले त्याच्यावर कमेंट्स करा. हा, तर मला या बोलायचं आहे, तर का बोलतो मी, हां विसरतो मी लगेच असा. तर पठाणला म्हणा या सांगायचा बाबा हुक्का पाजून कावा कोणचा सिलेक्शन नव्हता झाला, कारण Dhoni ने डिसिजन घेतलं, रोहितने पण डिसिजन घेतलं. प्रत्येक कॅप्टनला, हे बघ कॅप्टनचा असा तुम्हाला सांगतो मी, लारान कुठल्या बी कोणाला ठेवू शकत नाही. म्हणजे गांगुलीने लई कठीण डिसिजन घेतलेलं, गांगुली त्यांनी सक्सेसफुल झाला. गांगुलीनंतर Dhoni ला, Dhoni ने डिसिजन घेतलं, सेहवागला बाहेर काढला, रोहित शर्माला ओपनिंगला आणला, ठीक आहे. Gambhir ला बाहेर काढला, त्यांनी धवनला ओपनिंगला आणला. वन डाऊनला त्यांनी त्याच्याजवळ दोन ऑप्शन होतं, बद्रीनाथ पण एक चांगला प्लेअर होता, बद्रीनाथच्या जागेवर त्यांनी Virat कोहलीला घेतला, तो जुगार खेळला त्यांनी, या जुगारान तो सक्सेसफुल झाला. Rohit sharma आज कुठल्या लेवलला, Virat कोहली आज कुठल्या लेवलला. धवनने 2014ची चॅम्पियन्स ट्रॉफी, 2014 का 13 ना, 13-14ची काहीतरी आपली चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली धवननी, ठीक आहे. तर Dhoni ने जुगार खेळला. त्यानंतर बॉल त्याचा फक्त एकच जुगार सक्सेसफुल नाही झाला, त्यांनी युवराजला करला, त्याने जडेजानावर रैनावर दाव खेळलेला. हालाकी जे जडेजा खेळला आतापर्यंत खेळता मान्य करतो, पण युवराज सिंगसारखा प्लेअर इम्पॉसिबल तयार होणं या जगात तरी मी सांगतो सध्या तरी, मला तर नाही वाटत कोण होल तयार ना. युवराज सिंगवर पण त्यांनी दाव केला की युवराज सिंगला काढून त्यांनी जडेजाने याला चान्स दिली रैनाला, पण रैना तर त्याच्यातल्या फेल ठरला आणि जडेजा अजून परत पण जडेजा त्या लेवलचा या नाही करून शकला, कारण युवराज सिंग मॅच विनर होता.
कप विनर होता, मॅच विनर पण सोडून दे, कप विनर होता. न त्यानंतर अश्विन हा हरभजनला करून त्यांनी अश्विनला घेतला. हालाकी तो डिसिजन पण आपण बोलू शकतो सक्सेसफुल ठरला, कारण अश्विनने 708 अनिल कुंबलेनंतर जर भारतासाठी सगळ्यात जास्त विकेट कोणी घेतलं असतील तर ते अश्विनने घेतलेलं आहे. तर Dhoni ला आपण ट्रोल नाही करू शकत, थाला फॅन्स जागा व्हा तुम्ही. तर इरफान पठाणचा असं म्हणणं आहे की त्याचा करिअर त्यांनी खाला, Dhoni ने भरपूर लोकांचा करिअर खाला. खाला असेल तर असेल, जे Dhoni हेटर असतील त्यावेळी पण कमेंट करा कोणचा करिअर खाला ना. Dhoni हेटर्स, Dhoni लवर्स पण असतील त्यावेळी पण सांगा की Dhoni ने क केला चांगला, क नाही केला, सगळा सांगा. तर बाकी तर आवराच सांगेन का मी Asia Cup येते मस्त, आता परवा वर्षात चालू होल, cricket ची मजा सुरू होल आपल्याला दुसरी पण. आता म्हणजे मूड नर्वस आपला का नाही तुम्हाला सांगता, Rohit sharma यो Rohit sharma समर्थक म्हणून सांगतो मी, मूड चांगला याच्यासाठी आपण आनंदाने बघू शकतो हल्ली cricket. Rohit Sharma yo-yo test pass झाले. Virat कोहली तर लंडनला Virat कोहलीसाठी स्पेशल ट्रीटमेंट घेतली त्यांनी, लिटरली काहीतरी BCCIला काहीतरी लिहिलेला का मला लंडनला यो-यो टेस्ट द्यायचे. तर मला तर वाटतं भारताच्या इतिहास cricket च्या इतिहासात पहिली बार असं झालं की कुठल्या तरी प्लेअरसाठी यो-यो टेस्ट बोलतो, यो-यो टेस्ट हो, तर जबान फिसलते आपणा. हां, तर यो-यो टेस्ट कुठं लंडनला ठेवलेली, त्याच्यानं पण त्याची सक्सेसफुल झाली बोलते ती पास, असं काहीतरी झाले त्या. तर आपण चांगल्या आनंदान cricket बघू शकता. परवापासून Aशिया कप चालू होतं, सगळ्या एन्जॉय करा Asia Cup मस्तपैकी. हार्दिक पांड्याचा नवीन लुक कसा वाटला, कोणाला वाटत असेल छपरी आहे, कोणाला वाटत असेल एकदम भारी आहे, तर त्या सगळ्या कमेंटमध्ये सांगा. इरफान पठाणचा कसं असेल ते सगळा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. बाकी ज्या आपल्या कहाण्या आहेत युवराज सिंगच्या ना गांगुली किंग मेकर दादाच्या, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर कमेंट करा. बाकी आवरा सांगेन, जय cricket. नवीन व्हिडिओ घेऊन लवकर येतो. परवा आपल्यापासून मॅचेस चालू होतील, जमला तर लाईव्ह यायचं ट्राय करू, नाही तर आपण पूर्ण Aशिया Cup एकाच व्हिडिओ एंडला बनवून टाकू. जय cricket, बाय बाय.